नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. तर आत्ता वाजले आहेत 5:30 आणि आता हा दुसरा ब्लॉग चालू होतो आहे. तर आता आम्ही जस्ट देवदर्शन करून घरी आलो. आता घरी आल्याच्यानंतर सगळ्यांना चहा नाश्ता वगैरेचा आता होईल आणि त्याच्यानंतर मग आज बघूया आता आम्ही संध्याकाळनंतर काय काय करणार आहोत. तर जर चिक्कूची झाडं लावायची असेल तर चिक्कूची झाडं लावू. आरो वगैरे बाहेर खेळतोय, आता मी त्याच्या नाश्त्याचं बघते आणि बघूया आता आम्ही रात्रीचा आमचं काय असेल संध्याकाळचं. सो म्हटलं ब्लॉग्स तरी स्टार्ट करून ठेवा, नंतर मग परत मग टेक घ्यायला भेटत नाही. So stay tune.
दोन चिकूची झाडं, हा क्रिकेट चेंडू, हा क्रिकेट चेंडू आणि ही
काळ काय काळपट्टी का काहीतरी म्हणे.
काळपट्टी काहीतरी,
म्हणजे हा एकदम गोलवाला चिक्कू येतो ना, बॉलसारखा तो, आणि हे ते आपले असतात ना असे ओव्हल शेपमधले.
हा बॉल सारखा चिकू आणि ही अंड्यासारखं.
इथे बनी आई त्यांच्या चौथऱ्याला पाणी घालतायत. गुलाबाला फुलं बघ किती आलेत, बघ ना किती भरलंय. फोटो काढते तुमचा. <laughs> पाणी घालताय ना, आठवण. बाबा आता असाच चल, जरा हळद घेऊन येऊ पिशव्या त्या.
मला परत
हबा हबा हबा,
हे पा.
अरे पायावर जाईल रे त्याच्या. पिशवी.
तर ना हे घरच्या गायींच्या दुधापासून बनवलेलं ताक होतं. तर आमचे जे शेजारी आहेत तर त्यांनी आम्हाला दिलं होतं आणून आणि म्हटलं आजचा बेत मग ताकाची कढी असं आई बोलल्या. तर आईंना म्हटलं तुम्ही ताकाची कढी फोडणीला द्या, तिथपर्यंत मी बाकीचे जेवणाचं बघते.
भाजीवाली कशी पण भाजी भाजी बरं, भाजीवाले भाजीवाले भाजी.
भाजीवाले भाजीवाले भाजीवाले.
आणि आरवसाठी इथं गावठी तांदळांचं खिमाट टाकलं होतं शिजत. त्याचबरोबर इथे मुळ्याची भाजी करायची होती, तर मस्तपैकी ती कापून घेतली होती आणि ना आता म्हटलं ती मीठ टाकून थोडीशी चुरून घ्यायची आणि त्याचं चुरल्याच्या नंतर ना पाणी असतं ते पिळून घ्यायचं आणि मग फोडणीमध्ये ना जशी आपण पाल्याची भाजी करतो तर गावाला काय ओलं खोबरं वगैरे नेहमीच असतं असं नाही आहे, मग जे आपल्याकडे अवेलेबल असतं तर त्याच्यामध्येच आम्ही करत असतो.
तर इथे बघू शकता आता मुळ्याची भाजी हे करते. तर मस्त कांदा मिरची, आता ओलं खोबरं नाही आहे त्याच्यावरती. आणि हा आपल्या घरचा मुळा आहे.
तर इथे कांदा मिरची टाकली होती फोडणीला आणि ही मुळ्याची भाजी मस्तपैकी असं पिळून घेणार आणि ही आपल्या आवारातली मुळ्याची भाजी आहे.
तर इथे आता आईने मुळा किसलाय आणि ही मुळ्याची भाजी म्हणजे पानांची अशी बारीक चिरून कापून ठेवलेली आहे.
तर असं मस्त मस्त गावाला आल्याच्या नंतर सगळं ऑर्गॅनिक आणि प्युअर खायला भेटतं आणि घरचीच भाजी असल्यामुळे ना ती खायलासुद्धा छान लागते आणि बनवायलासुद्धा खूप छान वाटतं.
आणि आता पिळून आता हा पूर्ण पिळायचा आणि मग फोडणी देईल.
तर इथे बघू शकता असं व्यवस्थित भाजी आहे ना. आता मी कॅमेरा एका हातात पकडला आहे म्हणून एका हातानेच पिळून दाखवते. तर जर आपण तर नेहमी करत असू तर सगळ्यांना माहितीच असेल, पण म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा थोडंसं जे काय असेल ते शेअर करावं. आणि ते बघू शकता सगळं असं पूर्ण हिरवं हिरवं ग्रीन पाणी त्याचं पिळल्याच्या नंतर आलं होतं.
बघू शकता पूर्ण हिरवं पाणी आहे आणि आपला शेतातला मळ. आणि ते इथं दोन हातांनी पिळून टाकलेले. कोण शूट करायला नाही आणि कॅमेरा पण आतमध्ये आहे, म्हणून म्हटलं मी एक हाताने थोडंसं दाखवलं. तर आता रात्रीचे ना 7:45 झालेले आहेत आणि आम्ही आलो संध्याकाळी. आणि जी चिकूची झाडं आणली होती ना तर ती मला वाटलं लावतील, पण खूप उशीर झाला होता. मग परत सगळी भाजी वगैरे असते ना, भाजी पाल्याला वगैरे सगळ्याला पाणी घालायचं असतं, आंब्यांच्या काजूंच्या झाडांना, कोकमाचं वगैरे जी सगळी खाली झाडं आहेत, तर त्याच्यामुळे मग ती नाही लावली. मग उद्या मग सकाळी पाणी वगैरे भरून सकाळी 7ला पाणी येतं, तर ते पाणी वगैरे नाश्ता वगैरे केल्याच्यानंतर मग जाऊ आपण खाली झाडं लावण्यासाठी. सो आता आमचं जेवणाची तयारी चालू आहे. तर आता ऑलमोस्ट सगळं जेवण झालेलं आहे. भात झाला आहे, मुळ्याची भाजी, आई तिकडे दह्याची कढी बनवत आहेत. तर सकाळी देवांक आणि आरव दूध आणायला जातात माझ्या गुरांच्या इथे, म्हणजे ज्यांना इंदू आजी बोलतो देवांग, तर त्यांच्याकडून ताक दिलं होतं त्यांनी कळशी भरून. तर बनी आईंच्या इकडे दिलं होतं, मग त्यांनी थोडंसं ठेवलं आणि त्या एकट्या बद्दल मी एवढं काय करणार म्हणून त्यांनी मग आम्हाला सुद्धा दिलं. तर मग त्याच ताकाची आता कढी बनवलेली आहे आणि मुळ्याची भाजी, भात बनवला आहे. आरवसाठी खिमाट घातलेला आहे, जे आपण भात भरडून आणलं ना तर ते. आणि दुपारी म्हणजे सकाळी आम्ही देवदर्शनाला गेलो ना तर तेव्हा चपात्या बनवून घेऊन गेलो, तर त्याच्यात ते 7-8 चपात्या बाकी आहेत. असा आजचा जेवणाचा पूर्ण बेत आहे. आणि आता आई ते हळदीचे जे कांदे असतात ना तर ते सकाळी भिजत टाकले होते, तर आता ते सोलून परत आता आम्ही आता कापायला बसवते.
टच केलं तू हर्षद? किती पसारा केलाय? केली अंथरुणा घडी? कधीपासून सांगितली होती अंथरुणा घडी करून ठेव.
गन की एक ही बुलेट काफी है, पर इतनी आसान मौत मारूंगा तो मेरे दिल की आग ठंडी नहीं होगी।
अरे कोण बघते आरशात? कोण बघते? सगळे तिकडे कांदे लसूण.
सिर्फ डॉन चंदू नाम रखने से कोई डॉन नहीं बन जाता। ये असली डॉन है, ये तेरे टुकड़े टुकड़े करके रख देंगे।
कुकडी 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 कुकडी.
इसी सीन के लिए तो मैं बचपन से
अरे आजी कुठे? आजी आजी कुठे आहे? आजी कुठे आहे? आ तिकडे.
अरे डॉन साले साहब, इन सब का रंग मिर्च की पाउडर
हा अम्मा
अब तुम क्या करोगे ये मैं नहीं जानता, लेकिन इनकी चीख उनकी गली तक पहुंचनी चाहिए।
वा.
आता जाऊन बसेल टपात. काय करते आजी? का उतरायला येते का? दे इकडे, दे दे. हा झालं.
शी.
काय करायचंय? हा नकोय, आजी मागेल तेव्हा दे, आता नको काढून ठेवू.
काय करतो तू? आजीला देतो देतो काय रे? अरे अरे ढोलकी कुठे आहे? ढोलकी यार, ढोलकी वाजव. ए अरो अरो ढोलकी वाजव, ढोलकी.
आजीला मदत करतोय.
तर इथे आता ताकाच्या कडीला सुद्धा मग कड आला आहे. असं 4-5 मिनटं अजून तिला कड येऊन द्यायचा चांगला, मग ती व्यवस्थित मस्त होते अजून. तर इथे मशीन लावली होती ना कपड्यांची, तर त्याचं सगळं पाणी जमा करून ठेवलं आहे ह्यांना झाडांना टाकायला, भाजीला वगैरे. काय कोण? तर हे ना आलं उकरले, म्हणजे जसं हळद उकरली तसं आलं उकरलं, टोपलं भरून होतं. अर्धा आईने किसलंय आणि सुकत टाकलेलं चहासाठी. आवाज दे. कुठे कुठे बाबा, कुठे कुठे बाबा? गाई गाई आली, गाई गाई आली आरूला, गाई. हश हश, मला पप्पी दे, मला पप्पी दे, मला पप्पी दे. आले आ. डोळे मार, डोळे, डोळा मार, डोळा. हां, आरूचे केस कुठे आहेत? आरूचे केस कुठे आहेत? केस अरे हाताने दाखव, हाताने, हाताने दाखव, हाताने दाखव. आले. फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस दे आईला, फ्लाइंग किस दे, दे ना. झोप आली आरूला. फ्लाइंग किस दे, दे मला फ्लाइंग किस दे मला. ए बाप्पा कुठे? जय जय बाप्पा कसा करतात? हात जोड. जय जय बाप्पा का? हा, जय जय बाप्पा, जय जय बाप्पा.
तर आता म्हटलं जेवणसुद्धा सगळं झालं होतं आणि आरवसुद्धा व्यवस्थित खेळत होता. तर म्हटलं आता आई इथे, आई हे हळदीचे कांदे आहेत ना, तर म्हटलं कापून घेऊया. आणि कसं हे थोडे ना कापण्यासाठी कडक असतात, म्हणजे ना खूप जड जातं थोडंसं कापण्यासाठी. आणि कसं बाकीचे कांदले असतात ना ज्या, तर त्या कशा पटापट पटापट कापून होतात, पण हे कांदे थोडे कापायला हार्ड असल्यामुळे ना थोडा टाईम जातो.
व्हिडिओ आहे की?
आणि कसं त्याच्यामध्ये चीक जास्त प्रमाणामध्ये असल्यामुळे ना सारखी सुरी ही क्लीन करून घ्यायला लागते. आणि जो समोर तुम्हाला पसारा दिसतो तो इग्नोर करा, कारण आई नेहमी, मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की इथे ना गोधडी शिवतात,
तर बऱ्याच गोधड्यांचे त्यांच्याकडे ऑर्डर असतात. तर गावातले, आजूबाजूच्या वाडीतले वगैरे असे सगळे ना ज्यांना शिवायचे असतात ना, तर ते सगळे अशा गोधड्या आणून देतात. तर त्याच्यामुळे मग ते ठेवण्यासाठी त्या दोन बेड आहेत ना, तर त्याच्यावरतीच आई त्या सगळ्यांचे सामान म्हणजे आणलेलं सगळं ठेवून देतात. म्हणजे कसं त्यांनासुद्धा नंतर इझी जातं बघायला, कारण इकडे तिकडे बाकी काय एवढं काही मोठं घर नाही आहे की आपण कुठेतरी साईडला वगैरे ठेवू शकतो.
ती संध्याकाळी जाणार आहे. तुम्ही पहिले सकाळचं ते हे लावून घ्या.
इथला राहू दे,
हे बघ देवांचे कपडे.
इथला राहू दे.
इथलं राहू द्या, लाव.
देवा काय हा देवा
स्वेटर
चली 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 चली.
दिसतोय बघ त्याचा तो ससा.
स्वेटर होते,
शशा शशा काला शशा. फुप्पा फुप्पा फुप्पा.
पाळणा खाली करा.
हे हे घे तुला.
शेकोटी हे झाली. नको जाऊ, ये ये.
लोक अशी तशी
आणि मग गावातलेच लोकांना.
<laughs> हा काय दादा, ए थांब, इकडं तिकडून जा, तिकडून जा, त्या बाजून जा, तिकडून त्या बाजून जा, पाठीमागून जा, तिकडून जा, तिकडून.
चपाती पाहिजे त्याला, थांब धर. इथे बस, आतमध्ये नको जाऊ, इथे बस. हा बस,
हे बावड्या तिकडच बसला काय जेवायला?
हा बस, बसेल बघा कसा, बस. हा गुड बॉय.
अरे गुड बॉय झाला बाबू माझा.
<laughs> आता जरा शायनिंग मारेल. हा बस बस, खालीच बस. हा उठू नको. हा अरे बस ना खाली, नको जाऊ आतमध्ये, नको जाऊ. हा बस खाली, बस बस. ये बाहेर ये, चल, गाई गाई करायची, ये ये. हा बघा सगळं सगळं जे बोललेलं तेवढं सगळं.
सगळं
चिल पडशील, ये इकडे, ये बाहेर ये. आरू बाहेर ये. दादाला त्रास आहे, दादा जेवतोय. देवांग बाहेर येऊन जेवायचं ना. हे बघ, हा थोडासा निकार आहे. शेणी नाही त्या काटक्या टाक.
काय
हे बघ, ह्या बारीक बारीक काटक्या टाक, म्हणजे लगेच पेटून.
2 मिनिट हे काय
ते तर आहे झाड, काटक्यांवरती नंतर ठेवायचं बाबा, असं नाही.
कागद.
कोण खात रे चपाती? काय करतो? वरती जा तू. हा जा वरती, जा वरती. हा जा. हा ती नको. हे बघ, हे इथं पडलेत ना काटक्या.
शेणी नाही का?
नाही ना.
ए ए ए बाबा काय रे, पाणी घेतलं सण तसंच ठेवलं, गार आहे एकतर. ए आता झोपायचंय बाळा, आंघोळ घातली तुला आणि हा कुठे चालला? अरे पडशील. बरोबर येईल. त्याला आता झोपवायचंय, पण म्हटलं थोडीशी शेकोटी करू. हे बघ वाचतोय, अभ्यास करतोय बघा. आ कसं वाचा वाचा वाचा, काय आहे? अभ्यास करा. गणपती बाप्पा जय, गणपती बाप्पा आरू, गणपती बाप्पा जय. एक शेणी टाकली असती ना, एवढं करायचा तामझाम गरजच नाही. शेणी आण ना, कुठे टाकले मग शेणीवरतीच हे कर, फाटी ठेवायची.
शेणी पण टाकली आहे. आतमध्ये टाकली. नाही, ते आता होईल आता.
आता त्या काटक्या टाक ना वरती.
नाही ना, खाली ठेवलेत.
इकडे हे करायला पाहिजे होतं, म्हणजे हे मोठं लाकूड जळालं असतं ना, हे मोठं लाकूड की त्याचा हे पडलं असतं, धूर होत राहिला असता.
हं? नाही ते झालं ते बघ ना, खाली पेटले ना.
ह्या साईडला जास्त पेंड्या ठेवायला पाहिजे होत्या.
अभ्यास करायला आले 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 आले. अभ्यास करतो तू? तोच एक डिशूम डिशूम डिशूम. झोपा. नाही काढायची टिकली, टिकली नाही काढायची, टिकली नाही काढायची. हा हा हश.
हिरो हिरो
आरव कसा दिसतो?
असा कर, असा केस.
अरे कसं दिसतो?
लागलं वाटतं त्याला. केस जा.
ते असा केला का?
अरे अरे हो, खोकला तोंडावर हात ठेव.
तुझी पण
खोकला येतो.
जोडवायला
दाखव खेकडे. आरवने हात घातला होता मगाशी त्या खेकड्यांच्या बादलीत. नको टाकू नको आरव देवा.
उद्या जाईपर्यंत टाकू नको भाऊ, नंतर देईन सोडून.
हाय जिवंत जिवंत. पाणी चेंज कर ना.
हे पेटला, हे पेटला, हे धूर, हे धूर.
हे फक्त आरव आणि देवांगसाठी पकडले आहेत, बाकी सर्व नंतर खेकडे सोडणार आहे आम्ही नदीमध्ये.
हा बाबू, हा अरे
नदीमध्ये कशाला, इथे सोडायचे म्हणजे नंतर येतात पावसात.
हो हो,
ह्या ह्या
बिलं काढतात सगळे.
अजून काय?
बिळ.
हो, अजून काय?
अरे फुटला. कपडे नीट कर, कपडे नीट कर, कपडे नीट कर.
हिरो हिरो कोण आहे? Hero hero hero.
आरव, तुझे कपडे नीट कर.
त्याची चड्डी खाली घेत ना, बरोबर खाली नाही घेतो, वरती घालतो बघ.
वरती घेतो पॅन्ट.
या, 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 या. हा.
बघ कशी धरलं ना.
बघा आता काठी बघेल आधी कुठली खालची साईड.
आता तुझ्या डोक्यात घालील तो,
आबा कोकरोच, आबा
देवा, आता मध्ये नको येऊ हा, तो त्या काठी टाकेल तुझ्या डोक्यात.
मारेल तुला तेव्हा समजेल.
आजी काठी घेऊन ठोकते ना.
<laughs> गोल गोल फिरवते बघ कसं.
धूर आला धूर.
पण बघ ना त्याला कसं समजतं, काठी टेकून चालायचंय. हा उलटी केली आता.
उलटी फिरवतो.
चला, आजी कशी काठी टोकत जाते? आजी काठी घेते ना.
ये हे ले.
आता तो फिरवला येते
त्या आरव मोठा होईपर्यंत ठेवू, मग तुटली तरी चालेल.
<laughs> फिरवतोय
बरोबर.
आता त्याला आरवला फिरवायला ठेवलं,
फिरवतोय. थांब.
पायावर.
लागली असती झट सटकन.
ये.
नाही तर तो तुझ्या पाठी लागेल आता काठी घेऊन.
शिटी वाजवत आहे तो. बसतो बघ ना, पाय टाक.
काठी बाजूला कर.
थांब, पकड दादाला, दादाला पकड, जोरात नको पकड,
तसं नाही, हा दोन पाय खाली कर, हळू चालव.
हळू हळू
आता काटे गेली. आपण जायचं भोंबू, आपण जायचं बसपला, आपण जायचं गालींद बसपला.
हळू. दादाला पकड, दादाला पकड.
पकडत नाही, मोठा
तो काय आत्ताच बसत नाही पहिल्यांदा.
आणि खाली चाललं.
एवढं एवढं आजीला टाटा कर, आजीला टाटा, आजी टाटा, आजी टाटा.
टाटा.
हा
केस साईडला कर तुझे, केस साईडला कर.
साईडला कर आरामचे, साईडला कर.
ये इकडे. नाही म्हणतो. केस साईडला कर.
इकडे माझ्याकडे दे मग. आजोबांना टाटा कर, आजोबांना, आजोबांना टाटा कर, आजोबांना टाटा कर.
आरव कसं ते करतोय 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 केले.
ते बघ, ते बघ, आजोबा टाटा, टाटा, आजोबा टाटा, आजोबा टाटा.
टाटा टाटा
हा हा, कर कर, टाटा टाटा.
टाटा.
Bye bye.
चल बूम.
आरू, आरू कसा दिसतो? हिरो. टाटा करतो.
आरू कसं दिसतोय? हिलो हिलो.
टाटा टाटा. आजोबांना कर, आजोबांना, आजोबांना कर टाटा. हा कर कर कर. हा हा हा.
आरू आजोबांना त्याच्या
आता आजीला कर, आता आजीला, आता आजीला.
आजीला काय, आजीला.
आजीला, आजीला. थांब, तू चालव गाडी.
तू शिकवू नको त्याला, तो करतो.
आजी, आजीला, आजीला.
हळूहळू घे. आजीला टाटा कर. हळू घे ना, पकडलं नाही तुला.
हळू कर.
आता झालं, झालं.
अर्धा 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 अर्धा, एकदम अर्धा होईल आणि एक दिवस दिसणारच नाही, 3 दिवस दिसत नाही.
हे बघा, हे बघा, आता आहे ना आपण प्लेनने ना वरती चांदू मामाकडे गेलो तर एवढं मोठं होतं.
झालं.
दरवाजात कशाला? होय, बाबा.
झोप.
राहू दे ना.
झोप खाली.
बाबा.
ए आरू, झोप खाली, झोप.
बाबा, झोप, गाई कर, गाई कर.
उठ तिथून. उठ, हांतरून घालू दे.
तो वर.
गाई कर, गाई कर.
हा बघ.
कुकडी.
तो पाठीमाग पडला, तो पाठीमाग.
कुकडी. हांतरून घालू दे. उठ तू, उठ.
माझ्या डोक्यात हा बघ.
नाही तो.
सो आता वाजलेले आहेत रात्रीचे 10:21 आणि आता अंथरूण करतोय. इतका वेळ तर आम्ही जागेच नसतो. आता पोरं वगैरे आहेत म्हणून थोडासा टाईमपास वगैरे चालू असतो. आता ते हळद वगैरे कापायचं काम आहे म्हणून. सो आजचा हा व्लॉग आता आपण इथे सेंड करूया. I hope तुम्हाला सगळे व्हिडिओ आवडतील आणि नवीन वर्षामध्ये आपण खूप चांगले चांगले व्हिडिओ आणण्याचा माझा प्रयत्न असेल आणि कन्सिस्टन्सी मेन ठेवण्याचा प्रयत्न असेल, असं मी नवीन वर्षाचा संकल्प केला आहे. तर बघू आरव आणि दोन पोरांमधून कसं मला जमतं, तसं मॅनेज होईल तसं व्हिडिओ पोस्ट करेन. सो आजचा व्हिडिओ आपण इथे एंड करूया. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर. भेटूया मग अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, take care, good night. Good night, bye कर.
टाटा.
बाय.
बाय.
ये ये ये. बघू. काय काय केलंय बाबांनी?
गाई गाई चल ये गाई कर, गाई कर, ये गाई कर, ये गाई कर, इथं गाई कर, गाई कर.
गाई करा, गाई करा.
अरे इकडं
चालला तो. हा चला, हा चला, आतमध्ये चला.
ये.